मित्रांनो, स्टार प्रवाहावरील tharal tar mg ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता tharal tar mg या मालिकेत आपल्यांना विलास खून खटल्याप्रकरणी अर्जुन हा केस जिंकताना दिसणार आहे. यामध्येच साक्षी हिला जेल होताना दिसणार आहे. पण यापुढे प्रियाचं मालिकेत काय होणार असा प्रश्न मालिकेच्या प्रेक्षकांना पडलेला आहे. तर याबद्दल सुद्धा समजलेलं आहे. तर मित्रांनो, tharal tar mg या मालिकेचा एक BTS video समोर आलेला आहे. यामध्ये आपल्यांना साक्षी सोबत पोलीस हे प्रियाला सुद्धा जेलमध्ये नेताना दिसतायत. प्रियाच्या हातामध्ये हातकडी लावलेली दिसते. यासोबतच प्रियाला जाताना पूर्णाजी एक कानाखाली सुद्धा मारतीये. त्यामुळे प्रियाला सुद्धा जेल होताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता आपल्यांना tharal tar mg या मालिकेत प्रियाचे फारसे कथानक पाहायला मिळणार नाही. एकंदरीतच tharal tar mg या मालिकेत साक्षी सोबत प्रिया हिला सुद्धा जेल होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही tharal tar mg ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.